उरलेल्या शिळ्या चपातीचा ना हा नाश्ता एकदा करून बघा, खूप आवडीने खातात आणि वेस्टसुद्धा होणार नाही. त्यासाठी ना मी ह्या दोन शिळ्या चपात्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर, अर्धे वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक कूट केला आहे लसूण, जिरे आणि मिरचीचा. हे असा ठेचा बनवायचा. एका भांड्यामध्ये बेसन पीठ, कोथिंबीर, लसूण, मिरचीचा जो कूट केला आहे तो टाकायचा, सोबत थोडा हळद मीठ टाकायचं, थोडा चाट मसाला टाकायचा आणि गरम मसाला टाकून धना पावडर टाकून थोडंसं पाणी टाकून घट्ट बॅटर याचं बनवा. अगदी आपलं बॅटर असं वड्याचं बघा असतं पीठ तसं बनवायचं, रनी बॅटर नको आहे. चपातीला पूर्णपणे कवर करायचं असं, मग याची रोल करायची जसं आपण आळू वडीला करतो बघा. आणि मग गरम पाणी तापायला ठेवायचं, याच्यावर चाळणी ठेवून असं स्टीम द्यायचं. थोडा वेळ स्टीम झाली की खाली काढून घ्यायची, असे गोल गोल रोल करायचे, भाकरवड्याचे तयार होतात. आणि मग गरमागरम तेलमध्ये स्लो गॅसवर छान खरपूस होईपर्यंत फ्राय करा, इतकं मस्त लागतात. शिळ्या चपातीचा हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.